श्री स्वामी समर्थ. आपण सर्वांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. आपण सर्वांनी दत्त सप्ताह म्हणून गुरुचरित्र या दिव्य ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. या पारायणाच्या पोथीच्या सांगतेच्या दिवशी किती नैवेद्य दाखवावे, त्या नैवेद्याचं काय करावे, त्याचबरोबर पोथीची समाप्ती झाल्यानंतर त्याची उत्तरपूजा कशी करावी त्याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. दत्त जयंती ही आपल्याला 15 तारखेला पौर्णिमेच्या दिवशी साजरी करायची आहे. दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला रविवारी धरून सोमवारी सोडायचा असतो. सोमवारच्या दिवशी ज्यांनी घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे अशा व्यक्तींसाठीच हा व्हिडिओ आहे. ज्या व्यक्तींनी केंद्रामध्ये मठामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना नैवेद्य आरती करण्याची काही गरज नाही, कारण त्यांचं सर्व काही मठामध्ये केंद्रामध्ये व्यवस्थित होत असतं. पण ज्या भाविक भक्तांनी घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे अशा सर्वांनी सोमवारी 10:30पर्यंत आरती आणि नैवेद्य दाखवायचा आहे. 10:30पर्यंत आरती करून घ्यायची आणि त्यानंतर स्वामी महाराज आणि दत्त महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा. या दिवशी आपल्याला नैवेद्यामध्ये तुम्ही भाजी, पोळी, वरण भात, पुरणपोळी, तुम्हाला जो पण पदार्थ आवडेल तो बनवू शकता. फक्त त्या पदार्थामध्ये कांदा लसूण विरहित तुम्हाला बनवायचा आहे. कांदा लसणाचा वापर कोणत्याही नैवेद्याच्या पदार्थांमध्ये करू नका. त्याचबरोबर तुम्हाला एकूण 4 नैवेद्य बनवायचे आहे. एक पहिला नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य कुलदेवतेसाठी आणि चौथा नैवेद्य हा ग्रंथासाठी असतो. सोमवारच्या दिवशी नैवेद्य आरती झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. त्या दिवशी जो नैवेद्य आपण ग्रंथासाठी दाखवला होता तो नैवेद्य जो ज्यांनी कोणी ग्रंथाचं वाचन केलेलं आहे त्यांनी तो नैवेद्य खायचा आहे आणि बाकीचे जे 3 नैवेद्य आहे ते आपल्याला गाईला घालायचे आहेत. काही शहरामध्ये गाई मिळत नाही अशा व्यक्तींनी गोशाळेमध्ये देखील तुम्ही गाईला हे नैवेद्य खाऊ घालू शकता. पण अगदी गाय जर मिळालीच नाही, शक्य असेल तर हे नैवेद्य गाईलाच खाऊ घाला. पण जर गाय मिळालीच नाही तर घरातील इतर सदस्यांनी हे नैवेद्य खाल्ले तरीही चालणार आहे. त्याबरोबरच काही ठिकाणी ब्राह्मण जोडपे जेव घालण्याची देखील प्रथा आहे. सगळीकडेच ब्राह्मण जोडपे जेवण्यासाठी उपलब्ध होत नाही. मग त्यावर पर्याय म्हणून आपल्याला कोरडा शिधा हा ब्राह्मणाच्या घरी द्यायचा आहे की जेणेकरून एक वेळेचं जेवण ब्राह्मणाच्या घरी बनू शकेल. त्यामध्ये तुम्ही डाळ, गूळ, साखर, रवा, बेसन पीठ अशा प्रकारचं पदार्थ तुम्ही देऊ शकता. आपल्याला सगळं उरकल्यानंतर उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करताना सगळ्यात आधी आपल्याला दिव्य ग्रंथाला, स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे आणि दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की माझ्याकडून तुमची अशीच सेवा करवून घेत जा. त्यानंतर तो ग्रंथ व्यवस्थित जागी तुम्हाला ठेवून द्यायचा आहे.
वरती जो आपण नारळ वापरलेला आहे तो नारळ तुम्ही घरामध्ये बांधून ठेवू शकता किंवा तो फोडून त्याचा प्रसाद म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर काही ठिकाणी पाण्याच्या प्रवाहामध्ये देखील नारळ सोडला जातो. पण असं म्हणतात की आपण ज्यावेळी गुरुचरित्राचं पारायण करतो त्या नारळामध्ये खूप सात्विकता असते, म्हणून नारळ हा घरामध्ये वरती बांधून ठेवणे हे उत्तम मानले जातं. त्यानंतर कलशाखालचे तांदूळ हे काही आपल्या धान्यामध्ये टाकायचे आणि काही तांदूळ हे तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. त्यानंतर पान, सुपारी, विडा जे काही आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. ही
या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.